मी उतरलो, काम करतोय, जरा थांब ना, शांत राहा ना जरा.
डायलॉग बोलताय.
अरे शांत राहा ना, अरे डायलॉगच बोलतो, शांत राहा ना जरा, मी करतोय ना काम.
शिक्षण मुलाच्या शिक्षणात नाही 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 मुलाचे शिक्षण होत नाही
आम्ही काय कामं करत नाही आम्हाला पण तुम्हाला जेवढा अभिमान आहे तेवढा आम्हालाही अभिमान आहे. करतो मी, शांत बस, करतो.
मुलाचे शिक्षण नाही नाही
काम करणार गेलाय, आमची तळमळ एवढीच नाही साहेब.
ऐका कलेक्टर साहेब, हे जरा थांबा नाही, बोलू द्या ना जरा, जरा बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या जरा, मला बोलू द्या, ऐका जरा बोलू द्या.
नाही नाही साहेब, एक मिनिट आहे का? नाही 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 क्वालिटीचा विषय बाजूला राहू द्या. नाही नाही, पण तुम्ही ते डायलॉग बाजी असलं काय बोलू नका. नाही नाही, डायलॉग बाजी असलं काय बोलू नका. नाही नाही, तसं नका. डायलॉग ही तळमळ आहे आमची, ही आमची तळमळ आहे, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
हे बघा, एकदा दोनदा नव्हे तीनदा. अहो तळमळ माझी पण तेवढीच आहे जेवढी तुमची आहे ना.
नाही नाही, हे डायलॉग बाजी नाही ऐका आधी,
साहेब, आम्ही
तेवढी
नाही नाही, हे डायलॉग बाजी आहे का? नाही नाही साहेब, तुम्ही ऐका की तुम्ही आणून दिली, मग मला सांगा, तुम्ही तुम्ही अधिकाऱ्याला फोन केला तर अधिकारी काय करते?
तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येक कामाला तुम्ही आलात, मी तुम्हाला करतो. हा, करत नाही करत नाही म्हटलं ऐका जरा, कसं करत नाही मी बघतो ना,
म्हणजे काय नाही
मी बघतो ना, कसं करत नाही मी बघतो ना.
तुम्ही बघू नका साहेब, याला तुम्ही त्याला फोन करून त्याला समजावत नाही का?
आता हे आता तीन तीन वेळा त्यांना जर फोन करून सांगितलं असेल तर ते बरोबर नाही.
आता ऐका साहेब, बघा उदाहरण समोर तुमचे.
नाहीतर मग आम्हाला आमच्या पद्धतीनं काम करायला लागेल, मी सांगतो तुम्हाला.
रिपोर्टिंग चालू आहे.
नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं, पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असतील तर ते चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला. आता हे हा त्यांनी एक उदाहरण द्या, बोलून घ्या.
उदाहरण आहे.
आणि माझं काय म्हणणं आहे बघा, आपण रिपोर्ट देऊन चालणार नाही. आपण कलेक्टर म्हणून आपली जबाबदारी आपण हे घेतलं पाहिजे, इकडे काम केलं पाहिजे. कारण आम्ही काय विचार करतो की आम्ही एकदा फोन केला, दोनदा फोन केला, तीनदा फोन केला म्हणजे काम झालं. पण हे जर असं प्रत्येक वेळेस जर त्यांनी इकडे येणारे कार्यकर्ते स्वतःसाठी सांगत मागत नाही, समाजासाठी मागतात. आणि आमची जबाबदारी आहे, आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. आम्ही जर एकदा सांगितलं म्हटल्यानंतर ते काम व्हायला पाहिजे. आणि चुकीचं काय म्हणतो, जे कायद्याच्या कक्षेमध्ये आहे तेच मागतायत ना, काय चुकीचं आउट ऑफ वे जाऊन ते करत मागत नाहीये ना.
मागच्या वेळेस साहेब आपण हेच उदाहरण दिलं होतं, प्रताप सरनाईक मिळतो त्यांच्या भावाला मिळालं पाहिजे ना, हेच काढ जायचं साहेब,
मग
नाव सही त्याला सांगितलं पण नाही.
त्यांची काढ जायचं.
थांबा थांबा, मी करतो.
सामाजिक न्याय मंत्र्याचा आणि तुमचं जरी अधिकारी ऐकत नसतील तर आम्हाला काय भाव देतील
फाईल सकट बोलू आपण.
फाईल घेऊन बोलू.
ते अधिकारी? आमचं कसं ऐकतील साहेब?
अशी किती उदाहरणं आहेत?
खूप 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 उदाहरण.
अहो साहेब, तुम्ही काय आम्हाला काय दाबता?
नाही नाही, हो थांबा, हो जरा,
काय बोलायचं नाही का आम्ही?
अमोल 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 अमोल, ऐक ना, ऐक
थांबा ना हो जरा.
नाही नाही, बोलायचं नाही का?
ना, अमोल, ऐक ना, ऐक ना, अमोल अमोल, अरे अमोल
बोलायचं नाही का? काय तुमचा संबंध आहे?
अरे थांबा ना हो,
तुमचा काय संबंध आहे गपस म्हणायचा?
अमोल अमोल
काय संबंध आहे तुमचा?
ऐका ना जरा,
अमोल, ऐक ना, अमोल, ऐक ना,
ऐका. हा बोला बोला, हा बोला.
ऐक ना.
हॅलो, हा बोला. तुम्ही कधी करणार आहात कामं सगळी?
नाही, ते आपल्या 2-4 वाजता उगाच ते
हा
आपलीच माणसं आपल्याला दाबा लागला गेले
आणि मनोज दादांच्या आदेशाप्रमाणे आम्ही
तुम्ही शांत बसायला.
आम्ही आमचं घरचं करायला लागलो आता हे.
त्या समाज कल्याणच्या ऑफिसला सुद्धा घेणार.
हॅलो,
अरे एकाचं दिलं एकाचं दिलं गेले,
काय दाखल होते ते करा म्हणावं तुम्ही त्यांना.
अरे बाबा जरा एक मिनिट मला बोलू तर दे ना.
समजून घ्या तुम्ही.
साहेब, ते नुसतं गोड बोलते, काय करत नाही.
अरे राजा थांब ना, मी आलो ना, मी माझ्या भाषेत बोलतोय ना, जरा थांब ना. हॅलो, हा बोला.
काल सुनावणी होती, सुनावणीमध्ये साहेब खाली.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, ही सगळी जी प्रकरणं आहेत, जी एकूण विषय किती पेंडिंग आहेत?
700 पहिले, 700 पहिले.
700 प्रकरणं जी पेंडिंग आहे, तुम्ही किती दिवसात कराल मला ते सांगा.
नियमानुसारच सांगतायत ते, नियमाच्या बाहेर जाऊन नाही. परत काय कसं बोल, आम्ही अजून ओरडून बोलायचं का?
साहेब, 2017चा GR सुद्धा आहे. भावाला व्हॅलिडिटी दिली म्हणल्यावर त्याच्या भावाला द्यावीच लागते.
किती दिवसात कराल मला ते सांगा. पूर्णच्या पूर्ण होणार सगळी ऑगस्ट पर्यंत, 15 ऑगस्ट बघा, मी परत 14 ऑगस्टला इकडे येतोय. एक मिनिट, मी या संदर्भात ना ते 14 ऑगस्ट पर्यंत 1.5 महिना म्हणतात, पण आपण 14 ऑगस्ट पर्यंत मुदत देऊ. 14 ऑगस्टला मी परत येतो, ती बैठक लावा. आणि 14 ऑगस्ट पर्यंत जर पूर्ण झाली नाही तर मला नाही लागणार, मग मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करायला लागेल. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
एक मुद्दा
14 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला कंप्लीट करता येईल सगळे कक्षेत असताना तर नाही लागत असतो.
साहेब, आता
मला चुकीचा निर्णय काहीतरी घ्यायला लावू नका. मी तुम्हालाही जबाबदार धरेल आणि कलेक्टरला पण जबाबदार धरेल, मी स्पष्टपणे सांगतो तुम्हाला. आणि तुमच्यामुळे आम्हाला शासनाला ऐकावं लागतं. आमच्या मंत्र्यांवर आरोप होतात की या मंत्र्यांमुळे असं होतंय म्हणून.
सांगितलं होतं.
ते होता कामा नये.
कलेक्टर साहेब म्हणले आम्ही त्याला बोलू शकत नाही.
आणि ते काही चुकीचं मागत नाही. नाही, कलेक्टर साहेब बोलत नाही, मी तर बोलू शकतो ना.
नाही साहेब, ती म्हणले होते गेल्या वेळेस कलेक्टर म्हणले होते आम्ही त्यांना बोलू शकत नाही ती डायरेक्टली मंत्री बोलू शकतात म्हणले.
नाही, तुम्ही काय करताय मला सांगा. तुम्ही निर्णय
एक उदाहरण असं सांगितलं की बाबा मी आमच्या प्रताप सरनाईकला भेटतो आणि मला काय भेटत नाही, तुम्ही त्यांना उदाहरण देऊन सांगितलं होतं.
अरे कलेक्टर आले आहेत ना?
आले कलेक्टर सर.
Collector sir.
एक दिवस करतील काम पुन्हा.
तुम्ही
भैया, ज्याच्या घरात झाली झाली त्याची पण देत नाही.
ओके साहेबाला बोलते. ओके साहेबाला घ्या पुढं.
जवळ जवळ ओके साहेब.
सर, काय झालं, एका अधिकाऱ्याकडे तीन चार्ज आहेत, तीन चार चार्ज आहेत आणि तो अधिकारी सोलापूरलाही त्याच पद्धतीनं काम करतो, डिपेंडन्सी ठेवतो.
अहो साहेब, कालचा विषय
तुम्ही स्वतः 3 वेळा बोलले.
तुम्ही तीनदा बोला साहेब.
सर, आता
नाही
काय नाही.
सचिवाला बोलून देते, दुसरा माणूस कायमस्वरूपी द्यावं लागेल.
नाही, असं मला वाटायचं इतकी माणसं म्हणजे म्हणत आता म्हणतात तेच बरोबर आहे का काय, किंवा म्हणजे इकडे वर बोलायचं इकडे चंद्रशेखर साहेब साहेब चाललंय का?
आम्हाला असं वाटायलंय शिरसाटांनी जे सांगितलेलं मंत्री साहेबांनी, याच्यामुळे हे अधिकारी काम करत नाही.
हा, तर तसं असेल तर ते पण सांगा आम्हाला.
आमचा गैरसमज व्हायला लागला सर.
आणि साहेब, जर गरजवंत मराठ्यांचं जर
नाही नाही, काय
प्रताप अधिकारी त्या केसमध्ये
अस्तित्व संपवायचं असेल
त्यांनी तरी काय घेत नाही
द्यायचं ना
तर तसं देखील तुम्ही सांगा.
तुम्ही? हा?
मंत्री त्या त्या मंत्र्याच्या खात्यात आहेत ना.
13 विद्यार्थ्याचे ऍडमिशन कॅन्सल झाले सर.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? अरे कोण म्हणताय देत? कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? एक मराठा, एक मराठा. आता कुठे जायचं? आता कुठे जायचंय? एक मराठा. कोण म्हणताय देत नाही?
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.